मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी, बेस्ट बसचं भाडं आजपासून वाढलं आहे. साध्या बससाठी किमान भाडं आता 10 रुपये आणि वातानुकूलित अर्थात एसी बससाठी भाडं 12 रुपये करण्यात आलंय. या दरवाढीमुळे दररोज बेस्टने प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांच्या खिशाला चटका बसणार आहे. महागाईच्या झळा आधीच सर्वसामान्य माणूस झेलत असताना आता सार्वजनिक वाहतुकीचं देखील ओझं त्याच्या खांद्यावर येऊन पडलंय. बेस्ट प्रशासनानं इंधन दरवाढ, बसचं देखभाल खर्च आणि कर्मचाऱ्यांचे वेतन यामुळे हा निर्णय घेणं अपरिहार्य झालं असल्याचं सांगितलंय. मुंबई महापालिकेनं प्रस्ताव मांडताच हे दर जाहीर करण्यात आलेत आणि शुक्रवारी मध्यरात्रीपासून नवे दर लागूही झालेत. एकीकडे बससेवेच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याचा प्रयत्न प्रशासन करत असलं तरी दुसरीकडे ही दरवाढ सामान्य प्रवाशांसाठी एक मोठा आर्थिक झटका ठरू शकतो. शाळा, कॉलेज, ऑफिस, बाजारपेठ अशा ठिकाणी दररोज प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांपासून ते वृद्धांपर्यंत प्रत्येकावर याचा परिणाम जाणवणार आहे. बदलत्या भाड्याच्या या प्रवासात बघूया मुंबईकर पुन्हा एकदा कसं जुळवून घेतात. कारण बेस्ट ही केवळ बस सेवा नाही, तर ती मुंबईकरांच्या आयुष्याचा एक भाग आहे.